News eighteen लोकमतवर आपण पाहताय महामुंबई. batmya पाहूयात सविस्तर. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यातल्या राजकारणात जे चाललंय त्यावरून आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुस्पष्ट आणि थेट भाष्य केलं. पुण्यातल्या एका कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अजित पवार बोलत होते. हातातल्या यंत्रणांचा गैरवापर सुरू असून विरोधातल्यांना संपवण्याचा प्रयत्न सुरू असल्याचंही त्यांनी म्हटलं. मात्र त्याच वेळेला टाळी काही एका हातानं वाजत नाही असा सूचक टोलाही त्यांनी लगावला. त्याआधी आज सकाळी जेव्हा devendra fadnavis यांची चौकशी झाली त्यावेळेला त्यांनी भाष्य केलं होतं, नोटिसा आणि चौकशांचं राजकारण बंद करावं, जनतेला यामध्ये अजिबात रस नाही असंही उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणाले. या कार्यक्रमात अजित पवार यांना प्रचंड मोठा हार अर्पण करण्यात आला, ज्यासाठी भला भली मोठी क्रेन लागली होती.
नका, क्रीडांगण सुरू करू नका, गर्दी झाली की कोरोना वाढतोय. अनेकदा कोण काय वक्तव्य करतं, कुणाच्याबद्दल अशी वक्तव्य करतात, ज्यांच्याबद्दल वक्तव्य करतात त्यांच्या त्यांच्याबद्दल बोलण्याची, वक्तव्य करण्याची योग्यता तरी आहे का? काही कुणी बोल बघत नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला. आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचं चुकतंय. मी असं म्हणणार नाही की एकाच बाजूची चूक आहे, दोन्ही बाजूची चूक आहे. टाळी एका हाताने वाजत नाही, ही गोष्ट आपण लक्षामध्ये घ्या. आणि लोकांना पण हे आवडत नाही.
त्यामुळे अजित पवार यांनी हे विधान अचानकपणे का केलं याबद्दल अनेकांच्या भुवया उंचावल्यात. काही जणांना असं वाटतं की devendra fadnavis यांच्या संदर्भात होत असलेल्या कारवाईमुळे अजित पवार यांनी हे भाष्य केलं, तर काही जणांना वाटतं शरद पवार यांच्या संदर्भात जे विधान गेल्या काही काळात भाजपच्या नेत्यांनी केलंय त्यामुळे अजित पवार यांनी हे विधान केलं.
महाराष्ट्रामध्ये समाजकारण राजकारण करत असताना सुसंस्कृतपणा हा अंगीकारला पाहिजे. काही जण सत्तेमध्ये येणार, काही जण विरोधी पक्षामध्ये राहणार. एकमेकाच्या बद्दल आकस नाही ठेवला पाहिजे. एकमेकाच्या बद्दल आपल्या हातामध्ये असणाऱ्या यंत्रणांचा वापर राजकीय भूमिकेतनं एकमेकाला संपवण्याच्या करता कधी आपल्या महाराष्ट्रामध्ये झाला नव्हता. परंतु पुणेकरांनो, अलीकडच्या काळामध्ये आपण बघतो अनेकदा कोण काय वक्तव्य करतं, कुणाच्याबद्दल अशी वक्तव्य करतात, ज्यांच्याबद्दल वक्तव्य करतात त्यांच्या त्यांच्याबद्दल बोलण्याची, वक्तव्य करण्याची योग्यता तरी आहे का? काही कुणी बोल बघत नाही, उचलली जीभ लावली टाळ्याला. आणि त्याच्यामध्ये दोन्ही बाजूचं चुकतंय. मी असं म्हणणार नाही की एकाच बाजूची चूक आहे, दोन्ही बाजूची चूक आहे.